मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत भ्रष्टाचार. प्रतीक्षा पोपट जाधव, मुक्काम पोस्ट मायणी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील बावीस वर्ष वयोगटातील मुलीच्या नावानं वेगवेगळ्या आधार कार्डांचा वापर करून अर्ज भरण्यात आलेले होते. सद्यस्थितीत पोर्टलवर एकूण अठ्ठावीस अर्जांची माहिती समजताच सातारा जिल्हा प्रशासनानं गुन्हा दाखल करून शासनाची फसवणूक करणाऱ्या या जाधव दाम्पत्याला अटक केली असून केवळ तीन हजार खात्यात जमा झाल्याची माहिती सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डूडी यांनी लोकवृत्तचे संपादक सुजित आंबेकर यांच्याबरोबर बोलताना दिली.
महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजनेचा मोठा गाजावाजा झालेला आहे. अनेक बहिणी बँकेमध्ये जात आहेत आपले पैसे काढण्यासाठी. शासनाने अनेक उपाययोजना केली, त्यापैकी ही महत्त्वाची उपाययोजना आहे. मात्र या उपाययोजनेमध्ये एक मोठी बाब समोर आलेली आहे. पोपट जाधवाच्या जाधव नावाच्या एका व्यक्तीने सव्वीस फॉर्म भरलेले आहेत आणि भ्रष्टाचार केलेला आहे. या बाबतीमध्ये एफ आय आर दाखल झालेली आहे. सातारा जिल्हा प्रशासनाने कडक पावलं उचललेली आहे. नेमकं हे प्रकरण काय, एकाच व्यक्तीला असे फॉर्म कसे भरता आले आणि पुढे काय काय झालं हे जाणून घेऊयात सातारच्या जिल्हाधिकाऱ्यांकडनं. सर, हा गंभीर प्रकार आहे, काय सांगाल की एकच व्यक्ती असं कसं काय करू शकतो?
याच्यामध्ये सिस्टम असं आहे की माझी लाडकी बहीण योजना याच्या अंतर्गत जे ॲप तयार केली होती आपण, नारी शक्ती ॲप, आणि त्याच्यानंतर त्याच्या सेकंड एक रिवाइज्ड ॲप पण आली होती. त्याच्यामध्ये कोणीही ऑनलाईन अप्लाय करू शकतो.
बर
ते ऑनलाईन ॲप्लिकेशन झाल्यानंतर तालुकास्तरीय समिती जी आहे ती त्याची तपासणी करतात, नंतर जिल्हास्तरीय समिती तपासणी करतात. ॲप्लिकेशन कोणी करू शकतो, पण ॲप्लिकेशन करण्याच्या नंतर तपासणी जिल्हास्तरीय आणि तालुकास्तरीय समिती करतात.
बर
तेव्हा आमच्या निर्देशनास असा आला होता प्रशासनाच्या वतीने की एकच माणसाने एकच खाता वापर करून आणि एकच आधार कार्ड वापर करून, म्हणजे आधार क्रमांक वेगळा वापरला, आधार कार्ड जे होता ते वेग ते सेम वापरला,
हा, त्या आधार कार्डावरती त्याच्या मिसेसचं नाव होतं पण नंबर वेगवेगळे होते असे.
नंबर वेगवेगळे त्यांनी टाकले, पण आधार कार्ड एकच त्याने वापरला आणि फोटोज जे टाकले होते ते सुद्धा वेगवेगळे वेशभूषा वेशभूषामध्ये टाकली होती.
अच्छा अच्छा
तर ते गोष्टी तपासणीमध्ये निदर्शनास आली आणि त्याच्यानंतर आम्ही एक चौकशी समिती नेमली होती. महिला बाल कल्याण अधिकारी त्याच्यामध्ये होते जिल्हा परिषदचे आणि स्टेटचेही जिल्हा महिला बाल कल्याण अधिकारी होते आणि त्याच्यासोबत एक एल डी एमचेही अधिकारी होते.
ओके
तर त्यांनी तत्काल जाऊन त्याच दिवशी म्हणजे कालच त्याने तपासणी केली परवा, आणि तपासणी झाल्यानंतर सर्व त्यांनी रिपोर्टसुद्धा त्याच वेळी सबमिट केली होती.
बर
आणि कालच जेव्हा त्यांना विचारलं की तुम्ही असं काय का केला, तर त्याने सांगितलं की आमचा जे पहिला फॉर्म होता ते रिजेक्ट झाला होता, म्हणून आम्ही तसं वेगवेगळे करत गेला.
फॉर्म करत गेला. अच्छा,
पण ते प्राथमिक दृष्टीने असं दिसते की त्याने जाणून बुजून फ्रॉड केलेला आहे. तर त्याच्या आधारावर आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याच्यानंतरच्या प्रक्रियेची तपास जे आहे ते पोलीसद्वारे चालू आहेत. मात्र जे पैसे गेलेले आहेत ते एक थोडासा मी क्लिअर करतो की पैसे मात्र एकच गेले, म्हणजे जे जरी त्याने सव्वीस फॉर्म भरले असेल तरीही ते एकच बेनिफिशरीचे पैसे त्याच्या खात्यामध्ये गेलेले आहे.
हा हा ते
म्हणजे
काही जण म्हणत होते की याच्यामध्ये सर नव्वद हजार जमा झाले जास्त झाले, पण ऍक्च्युअल किती पैसे जमा झाले?
नाही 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 झालेले आहे. आम्ही ॲक्च्युली तीन हजार रुपये जमा झाले, म्हणजे जुलै आणि ऑगस्ट हे दोन महिन्याचे पैसे झालेले आहे.
बर
कारण आमच्या जे स्क्रुटनी सिस्टम आहे त्याच्यामध्ये निदर्शनास आलं आहे की त्यांनी एकच बँक खाता वापरलेला आहे, आधार कार्ड एकच आहे, आणि त्याच्या प्रमाणावर पैसे परत त्याच्याकडे नाही गेले, पैसे एकच बेनिफिशरीचे गेले आणि पण त्याने फ्रॉड करण्याचा प्रयत्न केला असं दिसतंय, तर त्याच्या आधारावर आम्ही गुन्हा दाखल केलेला
बर सर, याच्यामध्ये मोटिव्हिटी आणि नेमकं कशा पद्धतीने, कारण का सव्वीस एक व्यक्ती सव्वीस फॉर्म भरू शकतो आणि लाडकी बहीण ही योजना ही महत्वाकांक्षी योजना आहे राज्य शासनाची, आणि याच्यामध्ये नेमका मोटिव्ह आणि काय सांगाल, लूप होल्स कुठं असू शकतात, आपलं काय मत आहे नेमकं?
आहे. लूप मध्ये कसं आहे की अप्लिकेशन कोणी करू शकतो आणि अप्लिकेशन कोणी किती किती करू शकतो, पण शेवटी आपली जे तालुका स्तरीय समिती आणि जिल्हास्तरीय समिती जे काही ॲप्लिकेशन येतात त्याची तपास करतात आणि त्याच्यामध्ये आपल्या निर्देशनास येते की खाता नंबर एकच वापरला आहे, आधार कार्ड एकही नंबर वापरलेला आहे, नाव पण जे आहे ते एकच आहे, तर तसं बघून आपण आणि त्याच्यामध्ये बाकी मात्र हे आपण Aadhaar card, bank card number किंवा नाव पण मात्र बघत नाही.
बर ओके
त्याच्याशिवाय त्याने बाकी जे डॉक्युमेंट्स लागतात, डोमिसाईल सर्टिफिकेट आहे किंवा त्याचा इन्कम सर्टिफिकेट, आणि इन्कम सर्टिफिकेट नसेल तर त्याच्या आधारावर जे आणखीन चार पाच प्रकारचे डॉक्युमेंट ते सोबत जोडू शकतात जी आरच्या प्रमाणे, ते जोडलेले आहे किंवा नाही ते आपण तपास करतो आणि त्याच्या आधारावर आपण रिजेक्ट करतो.
ओके बर बर ओके
तुम्ही आपणच म्हणजे अगोदर हे बातमी केली होती की सातारामध्ये एवढे रिजेक्ट कसा काय झाले, ते असेच प्रकारचे रिजेक्ट करतो आम्ही.
होय, अगदी बरोबर आहे.
म्हणजे काय की हे समोर आलेलं आहे, पण आम्ही जे अगोदर जेव्हा पहिल्यांदा आमच्याकडे पाच लाख एकवीस हजार फॉर्म आले होते तर त्यापैकी आम्ही जवळपास सत्तावीस अठ्ठावीस हजार रिजेक्ट केले होते.
अच्छा, हा, अच्छा, ओके,
त्याच्यामध्ये असे काही डुप्लिकेट फॉर्म होते, पण सव्वीस नव्हते, एक होते दोन होते, तो लोकांनी चुकून भरला असेल तर तसे आम्ही रिजेक्ट केले.
बर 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 बर, अच्छा
त्याच्यामध्ये काही असे होते की डॉक्युमेंट त्याने पूर्णतः भरलेले नव्हते, तर त्यांना आम्ही पार्शल रिजेक्ट केला होता की जेणेकरून त्याला परत संधी मिळेल की तुम्ही तुमचा डॉक्युमेंट भरावा, जेणेकरून तुम्ही पात्र होतील.
अच्छा,
याशिवाय कसे असे काही असे पण होते जे आम्ही परमनंटली रिजेक्ट केले कारण ते निकषामध्ये बसत नव्हते, असे तीन चार हजार आम्ही परमनंटली पण रिजेक्ट केलेले आहे. तर हा तालुका स्तरीय समिती, जिल्हा स्तरीय समिती जेव्हा तपास करतात त्याच्यामध्ये निर्देशनास येते आणि त्याच्याप्रमाणे आम्ही पुढची कारवाई करतो. तो रिजेक्ट जेव्हा करतो त्याचा असा अर्थ नाही आहे की एवढी लाडकी बहीण योजना खाली एवढी महिलाचे प्रपोजल रिजेक्ट झाले. रिजेक्ट यामुळे झाले त्याने सर्व डॉक्युमेंट भरले नाही आहे
रिजेक्ट झाले, कुठेतरी काहीतरी लूप होल्स होते त्यांच्यात, काहीतरी अडचण येते.
किंवा किंवा दुसरा की ते पात्र नाही.
हा बरोबर, पात्र नाहीयेत,
तर तसा म्हणजे चेक्स अँड बॅलन्सेस ठेवलेले आहे. आणि त्याच्यानंतर सुद्धा शासनाचे धोरणाप्रमाणे डिसेंबर महिन्यामध्ये जे काही लाभार्थी आता पात्र झालेले आहे ते सर्वची व्यवस्थित म्हणजे परत हे चेकिंग होणार आहे की त्याच्यामध्ये कुठला तरी पात्र नसतानाही पात्र झालेला आहे का, तर तशाची नाम ही मग पुढे शासन जे आहे ते नियमाप्रमाणे कारवाई करते.
बरोबर, चेकिंग होणार, बर. एकंदरच सातारा जिल्ह्यातला हा जो एका व्यक्तीचे सव्वीस फॉर्म भरण्याचा विषय जिल्हा प्रशासनाने अतिशय गंभीरपणे घेतलेला आहे, कारवाई केलेली आहे, गुन्हा दाखल केलेला आहे. नवरा बायको दोघंही सातारा पोलिसांच्या ताब्यात आहेत आणि जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की अशा ज्या कुठल्या गोष्टी असतील त्याला कुठलाही थारा दिला जाणार नाही.